जय जवान, जय जवान, भारत माता की, भारत माता की. सावित्रीबाई फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा. सावित्रीबाई फुले यांचा जय ज्योती, जय जवान, जय जवान, भारत माता की जय भवानी, जय शिवाजी, जय जय जय.
माझे पिता तुल्य पालकमंत्री गुलाबरावजी पाटील यांनी देखील आपल्याचं आपलं मनोबल वाढवण्यासाठी ते उपस्थिती दिली आणि मुख्यमंत्री साहेब आमचे एकनाथराव शिंदे साहेब यांनी महिला सक्षमीकरण अभियानाअंतर्गत महिला बचत गट असो, अंगणवाडी सेविका असो, तळागाळातल्या प्रत्येक महिला असो, ती.
या ठिकाणी आपल्याला कल्पना आहे की आज महासाहेबांचा या ठिकाणी स्मृती दिवस आहे आणि या सावित्रीआईंचाही आज स्मरण होत आहे. या सगळ्यांच्या विचाराला धरून शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख सरिताताई माळी, त्याचप्रमाणे वैद्यकीय आघाडी शिवसेना यांच्या सगळ्यांच्या वतीनं महिलांकरता हा एक खास शो दाखवण्यात येतो आहे सत्यशोधक म्हणून. त्याच्यामध्ये सावित्री आईंनी केलेलं या समाजाकरताचं जे कार्य आहे की ज्या काळामध्ये शिक्षण घेणंही फार वाईट परिस्थिती होती, त्या काळामध्ये त्यांनी जे केलेलं कार्य आहे ते लोकांच्या समोर यावं, महिलेमध्ये आणि समाजामध्ये जागृती व्हावी, हाच मूळ उद्देश या ठिकाणी या पिक्चर दाखवण्यामधला मागचा आहे. आणि मला तरी असं वाटतं की या माध्यमातून पक्षाच्या महिलांनी जो एक स्तुत्य उपक्रम केला आहे त्यांना मी माझ्या वतीनं शुभेच्छा देतो.